सांगलीतील चिंतामणी नगर रेल्वे उड्डाणपुलाचं काम संथगतीने सव्वा वर्षापासून सुरू आहे काम, स्थानिक नागरिक वाहनधारकात संतापाची लाट. सांगलीतील चिंतामणी नगर रेल्वे उड्डाणपुलाचं काम संथगतीनं सुरू असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मागील सव्वा वर्षापासून या रेल्वे उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. 10 जून 2023 रोजी सांगलीहून माधवनगरकडे जाणाऱ्या चिंतामणी नगर रेल्वे पुलाच्या उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. वास्तविक हे काम फेब्रुवारी 2024 मध्ये पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र आता जुलै महिना संपत आला तरी सुद्धा या रेल्वेच्या उड्डाणपुलाचं काम हे अजूनही अपूर्ण आहे. या पुलाच्या कामावरून अनेक सामाजिक संस्था, स्थानिक नागरिक, प्रवासी यांनी वारंवार आंदोलन सुद्धा केलेलं आहे. हा पूल नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या पुलामुळे तत्कालीन भाजपा खासदार संजय काका पाटील यांनाही मोठा फटका लोकसभेमध्ये बसला होता. त्यामुळे आता किमान विधानसभेपूर्वी तरी हा पूल नागरिकांसाठी खुला व्हावा अशी अपेक्षा सांगलीकर व्यक्त करत आहेत. विधानसभेपूर्वी हा पूल सुरू झाला नाही तर लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेला होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे स्थानिक आमदारांनी सुद्धा यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी पुढे येत आहे.
मी राहुल पुजारी, कलानगरमधील रहिवासी आहे. गेले एक वर्ष, माझ्या मते 13 महिने झाले असतील या पुलाचं काम चालू आहे. 10 जून 2023पासून पुलाचं काम चालू झालं. ह्या वाहतुकीसाठी बंद केला रस्ता. कामाचा दर्जा जरी चांगला असला, कामाचा दर्जा चांगला आहे, परंतु कामामध्ये जो स्पीड पाहिजे होता, ज्या पद्धतीनं काम लवकरात लवकर करून चांगल्या पद्धतीनं करून हा रस्ता पूर्ववत वाहतुकीसाठी हा पूल चालू करायला पाहिला होता, तो अजून काही दिसत नाही. आणि कामाचा अजूनही आवाका बघितला तर अजून एक 2.5-3 महिन्याचा अवधी लागण्याची शक्यता आहे. पूर्व भागात जाणारे तासगाव, आटपाडी, विटा या भागात जाणाऱ्या किंवा माधवनगर या साईडला जाणाऱ्या सर्व लोकांची अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे. पर्यायी व्यवस्था फार लांबून असल्यामुळं वेगवेगळ्या माधवनगरसारख्या तर बाजारपेठेवर परिणाम व्हायला लागलेत. आमच्या इथल्या रहिवाशांच्या फार प्रचंड मोठ्या गैरसोयी व्हायला लागलेल्या आहेत. तरी तातडीनं यामध्ये रेल्वे व्यवस्थापक असतील, प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांनी लक्ष घालून हा रस्ता लवकरात लवकर हा पूल कसा पूर्ण करण्यात येईल आणि वाहतूक कशी पूर्ववत करण्यात येईल त्यासाठी लक्ष घालावं ही मागणी आहे आमची.
Bureau report, SBN Marathi, Sangli.